अध्याय दुसरा. सिद्ध योग्याचे दर्शन. विचित्रपुराचा वृत्तांत. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे स्मरण करता मी पुढील प्रवासास प्रारंभ केला असता पांड्य देशातील कदंब वनात पोचलो. तेथे जागृत शिवलिंग होते. त्याचे दर्शन घेऊन पुढे सिद्ध योगींद्र नावाच्या एका महान तपस्व्याच्या आश्रमात आलो. ते महायोगी म्हणाले, तू दर्शन घेतलेले शिवलिंग अत्यंत जागृत असून त्या बद्दलची कथा कथन केली ती अशी. देवेंद्राने युद्धात सर्व राक्षसांना मारले, परंतु त्यातील एक राक्षस पळून गेला व त्याने महादेवाची तपस्या सुरू केली. तो ध्यानस्थ असताना इंद्राने त्याला मारले. त्याच्या हत्येमुळे इंद्राचे तेज लोप पावून तो निस्तेज दिसू लागला. पापशालनार्थ इंद्र सर्व तेथे फिरले. शेवटी ते कदंब वनात आले. शिवलिंगाचे दर्शन घेतले. आता त्यांना त्यांचे तेज प्राप्त झाले. त्या सिद्धांनी मला पुन्हा शिवलिंगाचे दर्शन घेण्यास सांगितले. दर्शन घेऊन परतण्यास रात्र झाली. रस्ता सापडेना. तितक्यात मागून प्रकाशाचा झोत आल्यासारखे वाटले. माझ्या मागे तीन शेरे व त्यांच्यावर दिव्य मणी असलेला सर्प दिसला. त्याच्या प्रकाशाने मला मार्ग दाखवीत होता. त्या प्रकाशात मी आश्रमात आलो. यावेळी सिद्धयोगी म्हणाले, तू आधी दर्शन घेतलेले मंदिर आणि नंतर घेतलेले देवालय वेगळे नाही. दत्तप्रभूंच्या आज्ञेने तुला वेगवेगळी देवालये दाखविली. श्री दत्तप्रभूंच्या केवळ संकल्पाने भविष्य वर्तमान बदलू शकते. वर्तमान काळ भूतकाळ आणि भूतकाळ वर्तमान परिवर्तन होऊ शकतो. एखादी गोष्ट घडणे, न घडणे अथवा वेगळ्या प्रकारे घडण्यास श्री दत्तप्रभूंचा संकल्पच कारणीभूत असतो. भिन्न भिन्न प्रकारच्या स्कंदनामुळे व्यक्ती व्यक्तीमध्ये आकर्षण तर काहींमध्ये विकर्षण होते. पुण्यकर्म, उत्तम आचार आणि विचारांनी स्थूल, सूक्ष्म आणि कारण देहात पुण्यरूपी प्रकंपन होऊन पापकर्माने पापरूपी प्रकंपन होते. मनुष्याच्या पुण्याईने पुण्यशील व्यक्तीचा संग व पुण्यस्थलाचे दर्शन घडते. पुण्यकर्मात आसक्ती वाढून पुण्याची वृद्धी होऊन पापांचा नाश होतो. या सर्वांचे फलस्वरूप म्हणून दत्तप्रभूंवर भक्ती जडते. श्रीपाद श्रीवल्लभ कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील अहंकार नाहीसा झाला पाहिजे. ज्यावेळेस आपले हृदय काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आणि षड्रिपूंतून मुक्त होऊन शुद्ध होईल, त्यावेळी स्वामींची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही. तू श्रीपादांच्या अपार कृपेमुळे येथे येऊ शकलास. श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाची तळमळ दरक्षणी वाढत होती. मार्गात एक गिरिजन लोकांचे गाव लागले. एका वृद्ध गृहस्थाने मला मध व फळे आणून दिली. ते खाणार एवढ्यात चार-पाच कावळे आले व चोचीने माझ्या हातावर जखमा करू लागले. मी तेथून फळे व मध टाकून पळालो. श्रीपादप्रभूंची प्रार्थना केली. या संकटातून सुटका करण्याची विनंती केली. तेव्हा समोर असलेल्या औदुंबर वृक्षाखाली विश्रांतीसाठी बसलो. बसलो असता माझ्या शरीरातून येणाऱ्या दुर्गंधीमुळे वारुळातून साप बाहेर येऊन मला स्पर्श करण्यास सुरुवात केली. मी मृतप्राय अवस्थेत पडलो होतो. तेव्हा एका धोब्याने दया येऊन त्याने मला गाढवावर बसवून मला वैद्याकडे नेले व बरे केले. त्या वैद्याचे नाव वल्लभदास असून तो कहाणी सांगत होता. शंकरभटांना टोचणारे कावळे. पिठिकामूर येथील अहंकारी ब्राह्मण होता. त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांचे महात्म्य न जाणता अहंकारातच आपले आयुष्य घालवून नंतर ते स्वर्गलोकास गेले. इंद्राने त्यांचा सत्कार केला, परंतु भुकेने व्याकुळ झाला असता त्यांना खाण्यास काही दिले नाही. इंद्र म्हणाले, हे पंडितांनो, तुम्ही पृथ्वीवर असताना दानधर्म केले नाही, आपल्या पितरांचे पिंडदान केले नाही, आईवडिलांची सेवा न करता त्यांच्या औषधपाण्यासाठी एवढा खर्च झाला केले असे उद्गार वारंवार काढले, तेव्हा आम्ही तुम्हाला काही देऊ शकत नाही. श्रीपाद श्रीवल्लभांनी श्री दत्तप्रभूंचे अवतार न मानण्याइतके तुम्ही अंध झालात. श्रीपाद श्रीवल्लभांच्या नामस्मरणाने पवित्र झालेले भक्तांचे रक्त प्राशन केलेले तुम्हाला उत्तम गती मिळेल. वल्लभदास शंकरभटांना म्हणाले, तू लहान असताना एका श्लोकाचा विनोदार्थ केलेला श्रीदत्तप्रभूंना आवडलेला नाही व त्याची शिक्षा म्हणून तुला गाढवावर बसवून आणले. पुढे वाटेत विचित्रपूर गाव लागले. या गावाचा राजा विचित्र होता. ब्राह्मणांनी लोभभूयिष्ठ यज्ञ केले. त्याचा राजपुत्र मुका झाला असे त्याला वाटले. म्हणून तो ब्राह्मणांना त्रास देऊन त्यांची धिंड काढीत असे. एका विद्वान ब्राह्मणास मूक भाषेवर ग्रंथ लिहिण्याची आज्ञा केली. या गावी पोहोचल्यावर राजाचे सैनिक आपण ब्राह्मण आहात काय, असा प्रश्न विचारला. मी होकारार्थी मान हलवल्यावर मला राजदरबारात नेण्यात आले. राजाने मला पहिला प्रश्न विचारला, तेवढ्याला एवढे तर एवढ्याला किती? मी एवढ्याला एवढेच असे उत्तर दिले. दुसरा प्रश्न मूक भाषेवर विचारला. दोन बोटे दाखवून खुणेने एक का दोन विचारले असता मी एक बोट दाखवून खुणेने उत्तर दिले. त्यानंतर तीन बोटे दाखवली असता त्रयमूर्तीची आठवण झाली. तुम्ही दत्तभक्त आहात का असे वाटून मी भक्तियुक्त असावी हे जाणून बंद मूठ दाखवली. त्यानंतर राजगुरूंनी मिठाईचा भंडार देत असल्याचे खुणेने दाखवत हातावर केले. मी नाकारले व माझ्याजवळची पोह्याची पुरचुंडी काढून त्यांना देत तुम्हीसुद्धा चव पाहू शकतात असा माझा भाव होता. अशा प्रकारे मी दोन परीक्षेत उत्तीर्ण झालो. आता तिसरी परीक्षा. राजगुरूंनी चमकमधील श्लोक वाचून अर्थ सांगण्यास सांगितले. शंकरभटांनी त्याचा अर्थ सांगितला तो असा, एकाला तीन जोडले असता चार होतात, त्याचा वर्गमूळ दोन येता, चारात पाच मिळवल्यास नऊ, त्याचे वर्गमूळ तीन. अशा प्रकारे चार या संख्येपासून 17 या संख्येपर्यंत सर्व वर्गमुळाचे रहस्य सांगितले. ते जे बोलले ते सृष्टीच्या परमाणूच्या कणाद ऋषींना माहीत असलेले रहस्य होते. त्यांचे प्रवचन दरबारातील सर्वांना खूप आवडले. राजाची सर्व प्रश्नांची समर्पक उत्तरे दिल्यामुळे श्रीपादांच्या कृपेमुळे शंकरभट सुरक्षित बाहेर पडले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.